नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर जी कथा सादर करणार आहे त्या कथेचं नाव आहे ट्रेनमध्ये भेटली मस्त भाभी. मित्रांनो, कथेच्या नावावरून मी कथेमध्ये तुम्हाला काय सांगणार आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. मित्रांनो, मी एकदा हैदराबादला जायला निघालो होतो. माझं काही काम निघालं होतं, जे काम की प्रायव्हेट होतं. आता हैदराबादला माझे कोणी नातेवाईक वगैरे कुणीच नव्हतं. मी हैदराबादला पहिल्यांदाच निघालो होतो आणि तेही ट्रेननं. तिथं कुठं उतरायचं, काय करायचं, सर्व काही गोष्टी मी थोडी बहुत त्याची माहिती माझ्या मित्रांकडून आणि बाकीच्या ओळखीच्या लोकांकडून घेतली होती. आता हैदराबादला मी काही खरेदी करण्यासाठी जात होतो. तर ती जात असताना मी ट्रेनचं तिकीट बुक केलं. ट्रेनमध्ये बसलो. ट्रेनच्या ठरलेल्या वेळामध्ये ट्रेन आली होती. जाताना मी जेवणासाठी वगैरे सोबत काही घेऊन गेलो नव्हतो. ज्या वेळेला मी मध्ये बसलो त्यावेळेला माझ्यासोबत इतर बरेच सहप्रवासी होते. माझ्यासोबत माझे दोन मित्र पण. आम्ही तिघेजण मिळून हैदराबादला निघालो होतो. मित्रांनो, माझ्या मित्राला मंडपाचा व्यवसाय करायचा होता. त्याच्यामुळं मंडपाचा कपडा खरेदी करण्याकरिता मी हैदराबादला निघालो होतो. आता प्रायव्हेट खाजगी काम म्हणजे हेच ते काम. ज्यावेळेला आम्ही रेल्वेच्या जनरल डब्यामध्ये बसलो होतो, आम्ही रिझर्वेशन वगैरे असं काही केलेलं नव्हतं. अचानक जायचं ठरलं होतं आणि आमच्या गावापासून ज्यावेळेला रेल्वेमध्ये बसलो त्यावेळेला गर्दी अजिबात नव्हती. रेल्वे चालू झाली. हळूहळू ती एक एक स्टेशन धावत होती. रेल्वेची स्पीड हळूहळू वाढत होती. जसं आम्ही तिघंजण एकदम रिलॅक्सपैकी सीटवर बसलो होतो, तसंच आमच्या बाजूला आजूबाजूला बरेच लोक बसलेले होते. सहप्रवासी जे ते ज्याच्या त्या ज्याची त्याची करमणूक करण्यामध्ये व्यस्त होते. कोणी मोबाईल बघत होतं, कोणी गाणे लावलं होतं, कोणी ओपन स्पेसवर गाणे वाजवत होतं, तर कोणी हेडफोन लावून. आमच्या बाजूलाच एक मस्त गुजराती भाभी बसली होती. तिच्यासोबत तिची मुलगी आणि तिचा नवरा असे दोघेजण होते. त्या तिघांचं ते संयुक्त कुटुंब असावं. ते तिघेजण एकाच कुटुंबातील असल्याचं त्यांच्या बोलण्यावरून, त्यांच्या वागण्यावरून लक्षात येत होतं. आता साहजिकच ते दोघे नवरा बायको आणि ती त्यांची मुलगी असं ते कपल होतं. मुलगी साहजिकच लहान होती आणि ते तिचा नवरा थोडासा विचित्र वाटत होता. शरीरानं बेडब आणि त्या दोघांची जोडी पण एवढी काही खास वाटत नव्हती. परंतु ती गुजराती भाभी जी होती ती खूपच नाजूक होती. तिच्या बघण्याच्या मो एकदम मनमोहक आदेवरूनच वाटत होतं ती खूपच मस्त आहे. आणि तिची नजर आणि माझी नजर हळूहळू एकमेकांकडे येऊ लागली. माझा जो माझ्या बाजूला बसला मित्र होता तो मला हळूच म्हणाला मला म्हणाला, राजेश, तुझा नंबर बहुतेक लागतोय वाटतंय.
ट्रेनमध्ये मस्त करमणूक होईल असं वाटत आहे. मी त्याला म्हणालो, जाऊ दे, तू नको टेन्शन घेऊ. जर तिच्या नवऱ्यानं ऐकलं ना तर आपल्या तिघांची पण चांगली मस्त धुलाई करून टाकेल. तो पहिलवान टाईप आदमी वाटत आहे. ते सग दोघे पण हसले. आता माझे मित्र हसत आहेत म्हणून मी पण हसलो. तो माणूस माझ्याकडे रागारागात बघू लागला. मग सहजच मी त्याला म्हणालो, काय झालं काका? तसा तो मला म्हणाला, अरे दाताड काढायला काय झालं, कशासाठी हसताय, जात बसता येत नाही का? मी त्याला, काका आता रेल्वेचा प्रवास आहे, थोडा सुखकर व्हावा, थोडं मस्त मजा यावी म्हणून थोडा मी हसी मस मस्करी करत आहोत, तुम्हाला काही तकलीफ होते का? तसा तो मला म्हणाला, अरे चोर ते चोर आणि वरून शिरजोर, आणि मलाच शिकवतोयस का आणखीन? मी म्हणालो, जाऊ द्या काका, तुम्ही कशाला लक्ष देतायत. मग माझ्या दुसऱ्या मित्रानं मध्यस्थी केली. तो म्हणाला, आमच्यामुळं जर तुम्हाला काही तकलीफ होत असेल ना तर माफ करा, आम्ही असं काही करणार नाही, जाऊ द्या, मी वर जाऊन बसतो आणि हे दोघे खाली बसतील. आम्ही तिघं एकत्र असलो की असंच हशी मजा मजाक होणार आहे. मग तो म्हणाला, ठीक आहे, तुम्ही तिघं पण वेगवेगळ्या ठिकाणी बसा. आता मला त्याचा थोडा साहजिकच राग आला. मी त्याला म्हणालो, का ट्रेन काय कोणाच्या बापाची आहे का? कोण कुठं बसायचं आहे हे तुम्ही ठरवणार कोण? आणि तुम्हाला जर तकलीफ होते ना तर तुम्ही रिझर्वेशन करून यायला पाहिजे होतं. तो लगेच मला म्हणाला, अरे रिझर्वेशन करायचं की नाही करायचं, तो तू कशाला आम्हाला सांगतोस रिझर्वेशन करायला? तुला जर एवढी तकलीफ होते तर तूच का रिझर्वेशन केला नाहीस? आता नोकझोक तर हलकी हलकी होतच असते रेल्वेमध्ये बऱ्याच वेळा असे छोटे मोठे खट. मी त्याला हळूच म्हणालो, काका तुम्ही कशाला टेन्शन घेता यार, जाऊ द्या ना, आपल्याला काय रेल्वे घरी घेऊन जायचं का? असं आहे, आजच्या रात्रीचा प्रवास आहे, कशाला तुम्ही टेन्शन घेतायत, जाऊ द्या ना. मग तो पण थोडा सबरीनं घे घेत होता. मग त्याची बायकोमध्येच म्हणाली, अहो जाऊ द्या ना, लेकरं आहेत, मुलं आहेत, करत राहतात, हसी मस्करी मजाक चालत राहते. तुम्ही पण त्यांच्या वयाचे होतात ना तेव्हा याच्यापेक्षा जास्त खोडकर असाल. आता त्यांना शहाणपणा शिकवतात, बसा गपचूप, करू द्या त्यांना काय करायचं ती. उन्हाडक्या टवळक्या तर पोरं करणार झाली. आणि तसं जर बघितलं तर तुम्हीच रिझर्वेशन करायला पाहिजे होतं, कारण तुमच्यासोबत तुमची फॅमिली आहे. पोरांचं काय, ते कुठं पण बसून कसे पण जाऊन आरडत ओरडत कसे पण ॲडजस्ट करून निघून जातात. परंतु तुम्हाला बायको आहे, लेकरू आहे, सर्व काही माहीत असतानासुद्धा तुम्ही मात्र रिझर्वेशन केलं नाही. मुलकीचे चिंगूस आहात तुम्ही. जाऊ द्या, तुम्हाला काही बोलण्यात मतलबच नाही. आता येताना मात्र मी माझ्या भावाला सांगून रिझर्वेशन करायला लावते. तिचं बोलणं थोडंसं तापड होतं, परंतु ती थोडीशी मनमिळाऊ वाटली. ती आमचीच बाजू घेऊन बोलते हे माझ्या लक्षात आलं. मी हळूहळू तिच्याकडे परत बघू लागलो. तिचा जो नवरा होता तो जरा जास्तच तापड आणि थोडासा विचित्र स्वभावाचा, त्याच्यामुळं त्याची नजर कधी बायकोकडं कधी आमच्या पोरांकडं पडायची. मग असंच होता होता रात्रीचे अकरा वाजले. अकरा वाजल्यानंतर तो आता पेंगू लागला होता. त्या दोघांची जेवणं झाली होती. जेवण करत असताना पण साहजिकच औपचारिकता म्हणून तिनं आमच्या पोरांना विचारलं होतं, जेवण करा रे पोरांनो. परंतु आम्ही काय आता तिने जेवण करा म्हणले की लगेच जेवायला बसणार नव्हतो. आम्ही म्हणालो, काकू चलू द्या तुमचं, आमचा आणखीन वेळ झाला नाही, आम्ही रिलॅक्स जेवण भूक लागल्यानंतर जेवण करू, तुम्ही तुमचं चालू द्या. मग त्या तिघांनी पण जेवण केलं आणि जेवण झाल्यानंतर तो पेंगू लागला. त्याला आता झोप बहुतेक झोप येत असावी. मग ती लगेच म्हणाली, तुम्ही पळायला चालूच केलात बघा, जेवण केलं की तुम्हाला लगेच झोपच आवरत नाही, घरचं पण तसंच आणि आता प्रवासात पण तसंच, इथं तरी थोडा वेळ बस बसाल असं वाटलं होतं, परंतु इथं पण तुम्ही पेंगाळू लागला आहात, झोपा, अशी ती म्हणाली. आता त्या शीटवर त्याला व्यवस्थितपणे झोपता येत नव्हतं. तो कधी इकडं मुंडकं टाकायचा, कधी तिकडं टाकायचा, कधी त्याच्या डोक्याला ती पाठीमागची शीट लागायची. आमच्या पोरांना थोडं हसू येत होतं. मग ते त्या बाईच्या लक्षात आलं. काकू लगेच त्याला म्हणाली, तुम्ही एक काम करता का? तसा तो उठला आणि जरा खेकसूनच तिच्यावर म्हणाला, का गं आता काय, तुला काय तकलीफ होते सांग बरं. तशी ती म्हणाली, अहो मला काहीच तकलीफ नाही, फक्त तुम्हाला तकलीफ होऊ नये म्हणून मी सांगते. मग तो म्हणाला, सांग काय करायचं आता, तुला काय कमी पडलं आहे सांग मला. मग ती हळूच म्हणाली, तुम्हाला काही कमी नाही पडलं, परंतु एक काम सांगते तुम्हाला. तो म्हणाला, सांग सांग लगेच. तिचं ते गोरपान शरीर बघून कुणालाही तिच्यावर एकदम तीच तिच्यावर मन यावं असं तिचं रूप होतं. तिच्या त्या देखण्या रूपाकडं बघून त्याला तिची जरासुद्धा किव येत नव्हती. तो तिच्यावर खेकसूनच बोलत होता, परंतु तीसुद्धा त्याचा मायाजाल पसरत होती. तिनं त्याला स्वतःच्या धाकात ठेवलं होतं. तिनं त्याचं ते खेक खेकसून बोलणं वगैरे अजिबात त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. ती जोरात त्याला म्हणाली, शांत बसा, तुमच्याच फायद्यात सांगते, आणि बाकी जोरात आवाज नका करू, जावा खाली शीटच्या खाली आणि रिलॅक्सपैकी झोपा. असं म्हणून तिने बॅगमधली एक पांघराला किंवा हातराला काहीतरी आणलेलं तिनं तिला काढून दिलं. ते एक मस्त जाड बेडशीट होतं. ते बेडशीट तो त्यानं घेतलं आणि तो सरळ खाली निघाला. त्या शीटच्या खाली जाऊन त्यानं ते बेडशीट आतरलं आणि रिलॅक्सपैकी ताणून दिली. तो जसा पडला तशी ही आम्हाला स्मितहास्य देऊ लागली. माझा मित्र लगेच मला म्हणाला, राजेश बघ आता लाईन क्लिअर आहे, काही जुगाड लागला तर बघ. आता बाकीचे प्रवासी जे ते एकदम गुंग होऊ लागले होते. थंडीचे दिवस होते, त्याच्यामुळं कोणी पांघरून घेतलं, कोणी कसं कोणी कसं, जो तो आपापल्या तंद्रीमध्ये होता. आता आम्ही दोघं तिघं पोरं आणि तिने एकटीच. तिचं जे लहान बाळ होतं ते पण आता झोपीचा जाऊ लागलं होतं. मग तिनं हळूच त्याला उचललं आणि ती माझ्याकडे बघू लागली. मी तिला हळूच आयडिया सांगितली, त्याला लेकराच्या बापाजवळ द्या, म्हणजे त्या पोटाच्या जवळ घेऊन झोपेल त्याला तो. तिला पण ते पटलं. तिनं हळूच ती त्याला म्हणाली, चिंटूचे पप्पा ह्याला समोर घेऊन झोपा, तुमच्या शरीराच्या उभेनं ह्याला पण झोप येईल, थंडी वाजती जास्त आहे थंडी सध्या.
तो झोपीच्या आरीच होता. त्यानं त्याला झोपेतच जवळ घेतलं आणि मस्तपैकी एक शाल तिनं त्याला पांघरायला दिली. त्या दोघांनी पण लेकरांना आणि बापाने शॉल पांघरली आणि ते दोघे मस्तपैकी डाराडूर झोपी गेले. मित्रांनो, आता ही जी भाभी होती ही भाभी आमच्याकडे बघू लागली. आता साहजिकच माझी नजर तिच्याकडे जास्त होती. माझे जे दोन मित्र होते ते माझे खास होते. ते खास मित्र माझ्याकडे एकदा बघू लागले, तिच्याकडे एकदा. आमच्या दोघांपैकी जो तिसरा जो मित्र होता तो वरच्या रॅकवर जाऊन झोपला होता. आम्ही दोघेच न जाता आळीपाळीने तिच्याकडे बघू लागलो. मी हळूच त्याला म्हणालो, तुला जर लागला नंबर तुझा तर तू बघ, माझा नंबर लागला तर मी बघतो. तो मला म्हणाला, मला यातलं नाही जास्त नाही जमत, तूच एकदम अटल आहेस, तुलाच बघ जमते का. तुला जर जमलं आणि माझा नंबर लागला तर मग बघूच, आणि नाही लागला तर जाऊ दे, मग आपल्याला तेवढी काही आवश्यकता नाही, या गोष्टीमध्ये मला जास्त इंटरेस्ट नाही. मी त्याला म्हणालो, ठीक आहे, तुला जर इंटरेस्ट नसला ना, मला खूप इंटरेस्ट आहे, जाऊ दे चल, असं त्यानं म्हणलं आणि तो पण डोळे झाकून पडू लागला. आता मी आणि ती भाभी होती, त्या भाभीचं नाव मी अंगुरी भाभी दिलं. हे नाव मी माझ्या मनानं दिलं होतं. ती माझ्याकडे एकटक बघत होती, कधीमध्ये डोळे झाकायची, कधीमध्ये माझ्याकडे बघायची. जसं माझे हाल होते तसेच तिचे. मी पण कधीमध्ये डोळे झाकायचो, कधीमध्ये उघडायचो. आमच्या दोघांची एकटक एकमेकाकडं बघणं चालू होतं. ती जसं माझ्याकडे बघायची तसं मी पण तिच्याकडे बघायचो. मी डोळे उघडले की तिचे डोळे जसं की मलाच घोरत आहेत असं मला वाटायचं. बराच वेळ गेला, ती माझ्याकडं आणि मी तिच्याकडं असेच बघत होतो. जवळजवळ बारा साडेबारा वाजले असतील. ट्रेनचा प्रवास एकदम मस्त असतो. ट्रेन एकदम तिच्या तिच्या तालामध्ये चालत होती. स्टेशन आलं की तिचं ते व्हिसल, तिचे ते शिट्टीचा आवाज आणि आजूबाजूची थंडगार हवा एकदम मनाला मोहून टाकत होती. आणि जी अंगुरी भाभी होती तिच्याकडं मी एकदम मस्तपैकी बघू लागलो. बघता बघता मी हळूवारपणे माझे पाय उचलले आणि तिच्या पुढं टाकले. तशी तिनं मला म्हणाली ती मला म्हणाली, तुम्हाला जर माझ्या अंगावर पाय टाकायचे असतील ना तर तू टाकू शकतोस, कारण प्रवासामध्ये सर्व काही माफ असतं. आता एक किती किती वेळ पाय आकडून आकडून बसणार आहेस? तुला बिनधास्त पाय टाकायचा असेल तर बिनधास्त पाय टाक, मी पण तुझ्या अंगावर पाय टाकणार आहे. मी म्हणालो, ठीक आहे, तुम्हाला पण पाय टाकायचा असेल तर टाकू शकता. मग हळूवारपणे तिनं पण तिचे पाय लांबवले. आता तिनं तिचा पाय माझ्याजवळ ठेवला होता आणि मी माझा पाय तिच्या अंगावर टाकला होता. तिचा पाय माझ्या शीटच्या जवळ होता. मी हळूवारपणे थोडा वेळ तसंच तिच्याकडे नजर दिली, तिला बघितलं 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 आणि हळूच माझा हात तिच्या पायावर टेकवला. माझ्या हाताच्या स्पर्शानं तिनं ताबडतोब डोळे उघडले आणि माझ्याकडे बघू लागली. मित्रांनो, तिचं ते मादक बघणं माझ्या लक्षात आलं. आता तिला काय पाहिजे हे माझ्या लक्षात आलं, परंतु मी डायरेक्टली अटॅक करू शकत नव्हतो. म्हणून मी थोडा सावधपणे तिच्या पायावरून हळूवारपणे फिरू लागलो. ती एकदम मस्त नजरेने माझ्याकडे बघू लागली. तिची ती कामुक नजर माझ्या लक्षात आली होती. मी आजूबाजूला दृष्टी फेकली, इकडे तिकडे बघितलं, सर्व लोक झोपीला पेंगाळले होते. थंडीचे दिवस असल्यामुळं कोणी काही असं जास्त उघडा नव्हताच. एक दोन माणसे जे की मोबाईलमध्ये व्यस्त होते, त्यांचं लक्ष आमच्या दोघांकडे नव्हतंच. मी हळूच माझ्या माझा रुमाल बाहेर काढला आणि तिच्या पायावर टाकला. त्या रुमालाच्या खाली हात घातला आणि तिच्या पायावरून मी माझा मस्त हात फिरू लागलो. जसं मी माझा हात फिरू लागलो तशी ती एकदम मदहोश होऊ लागली.
आता तिच्या पायाची हालचाल वाढू लागली होती. ती हळूहळू पाय कधी पुढं कधी पाठीमागं करू लागली. जसं तिचा पाय मागे पुढं होऊ लागला तसं मला पण जोश येऊ लागला होता. मग मी माझा पाय हळूच तिच्या अंगावर टाकला. तिनं माझ्या पायासोबत खेळायला सुरुवात केली. मी तिच्या पायासोबत खेळत होतो आणि ती माझ्या पायासोबत. मी हळूहळू माझा हात तिच्या पायाच्या पेंढरीपर्यंत घेऊन गेलो आणि तिच्या पेंढरीवरून मी माझा हात फिरवू लागलो. आता मला आणखीन खूप पुढची स्टेप जायची होती, परंतु एवढ्या लवकर मला काही करायचं नव्हतं. ट्रेनचा प्रवास आणखीन भरपूर होता. माझ्याकडे चांगले चार पाच तास शिल्लक होते आणि त्या चार पाच तासामध्ये बरंच काही होऊन जाणार होतं. त्याच्यामुळं मी एकदम सबरीनं घेत होतो, एकदम स्टेप बाय स्टेप. कुठलीच गोष्ट ही गडबडीत करायची नसते. घाई गडबडीत जर काही केलं तर ते अंग अंगाशी येऊ शकतं, हे पण मला माहीत होतं. त्याच्यामुळं मी एकदम रिलॅक्स, एकदम दमान हिशोबामध्ये तिला घेऊ लागलो होतो. जसं मी तिच्यासोबत खेळू लागलो तसं ती पण माझ्या पायासोबत खेळू लागली. तिनं तिच्या पाया पायाची पेंढरी उघडी केली होती. मस्त केळाच्या गाभाऱ्यासारखे तिचे ते मुलायम पाय आता माझ्या नजरेत भरू लागले. तिचं ते देखणं रू रूप, तिचं देख देखणं यौवन माझ्या मनात बसू लागलं. तिच्या चेहऱ्याकडे बघून माझी आता सिटीपिटी गुम झाली होती. काही झालं तर आता हिला पाहिजे, ही आपल्याला पाहिजेच, हे मी माझ्या मनोमन ठरवलं आणि तिला हळूच इशारा केला, बाथरूमकडे येतेस का? परंतु तिनं मला पहिल्या इशाऱ्याला इग्नोर केलं. ती शांत होती, जसं की माझा इशारा तिला कळलाच नाही असं तिनं दाखवलं. परंतु मी इशारा केलेला तिच्या लक्षात आलेला होता. थोडा वेळ गेला. परत आणखीन एकदा मी तिला इशारा सांगितलं, बाथरूमकडे येतेस का? परंतु तिनं परत इग्नोर केलं. तिने इकडे तिकडे बघितलं, खाली वाकून बघितली. मी तिला हळूच म्हणालो, तुमचा नवरा शांतपणे झोपी गेला आहे आणि तुमचं बाळपण झोपीत गे झोपी गेलेलं आहे. त्याच्यामुळं आपल्याला कुणाची काहीच अडचण नाही. जर आपण जर बाथरूमकडे गेलो तर आपली सोय होऊ शकते. तिनं मान हलवली. आता तिची पण इच्छा झाली होती, परंतु उठावं की नाही असं तिच्या मनोमन वाटत असावं. काय करावं, गेलं तर काय होईल, कोणी बघितलं तर काय, तिचा एक ना अनेक प्रश्न तिच्या मनात असावे. परंतु ती मला हो म्हणेल याची मला खात्री होती. थोडा वेळ गेला. ती इकडे तिकडे कानोसा घेऊ लागली. मी हळूवारपणे तिच्या पायावर माझा हात मारला आणि तिला हळूच म्हणालो, भाभी विचार कसला करताय, चला ना, अगदी थोडा वेळ लागेल, मी खूप तुंबलो आहे. तशी ती हळूच तिनं माझ्याजवळ आली आणि माझ्याजवळ बसून मला म्हणाली, मी पण खूप तुंबली आहे, मला पण आता सहन होत नाही. तू मगापासून माझ्या पायावर हात फिरवून मला खूप गरम केलेस. मी म्हणालो, ठीक आहे, बघा मग. ती मला म्हणाली, अगोदर मला तुझं सोन्या दाखव, तुझा सोन्या बघू दे. जर तुझा सोन्या जर माझ्या आवडीप्रमाणे असेल, माझ्या मनाप्रमाणे असेल, सर्व काही व्यवस्थित असेल तर मी तुला चान्स द्यायला तयार आहे. असं तर याच्या अगोदर मी कधी केलं नाही, ही माझी पहिलीच वेळ आहे. मी, माझा नवरा आणि माझं कुटुंब सर्व काही सुखी आहे. परंतु आता तू मला इतकं गरम केलंयस की मला आता थांबणं शक्यच नाही, त्याच्यामुळं तू बाथरूममध्ये काय इथं जरी म्हणलंस ना तर इथं पण मी सुरू करू शकते. मी इकडं तिकडं कानुसा घेतला, परंतु ती जागा सेफ वाटत नव्हती. त्याच्यामुळं काय करावं आणि काय नाही काही समजत नव्हतं. माझा मित्र एकदम बिनधास्तपणे झोपला होता. मी हळूवारपणे उठलो आणि तिला इशारा केला, चल बाथरूमकडे. तीसुद्धा तयार झाली. मी जसा पुढे पुढे जाऊ लागलो तसं ती पण माझ्या पाठीमागे येऊ लागली. ट्रेनमध्ये तेवढी गर्दी अजिबात नव्हतीच. ट्रेनमध्ये मोजकेच प्रवासी होते आणि ते पण पेंगाळलेले होते. बाथरूमकडच्या दोन तीन सीट तर एकदम चक्क रिकाम्याच होत्या. त्याच्यामुळं मला वाटलं बाथरूममध्ये जाण्याच्या ऐवजी ह्या सीटवर जर हिला घेतलं तर खूप मस्त मजा येईल. मी माझा विचार तिला बोलून दाखवला. हळूवारपणे मी तिच्या कमरेला पकडलो आणि तिच्या कमरेला पकडून मी तिला म्हणालो, भाभी, बाथरूममध्ये जाण्याच्या ऐवजी ह्या सीटवर जर घेतलं तर खूप मस्त मजा येईल. ती मला म्हणाली, जरा थांब, मी इकडे तिकडे बघते. तिने इकडे तिकडे बघितलं, बाहेरचे दरवाजे बंद होते, त्या बोगीमध्ये कोणीच नव्हतं. आणि सुदैवानं ज्या सीटवर आम्ही बसणार होतो किंवा आम्ही तिला घेणार होतो त्या सीटवरची लाईट बंद होती. तिथला दिवा खराब झालेला असावा. ती मला म्हणाली, तुझा विचार ठीक आहे, चल ह्याच सीटवर आपण आजची रात्र घालवूत. मी म्हणालो, पूर्ण रात्र तर घालवता येणार नाही, कारण तुझा नवरा उठला किंवा माझा मित्र उठला, कुणी उठलं किंवा प्रवासी आले तर काहीतरी होईल. ती मला म्हणाली, त्याची काळजी नको करू, माझ्याकडं सोय आहे. तिने तिच्या बॅग ती वापस गेली. तसं मी म्हणालो, काय झालं? ती मला म्हणाली, थांब जरा, आलीच मी. ती परत गेली आणि तिच्या बॅगमधून तिनं मस्त शॉल घेऊन आली. ते शॉल तिनं अंगाला गुंडाळला. आम्ही दोघेजण त्या सीटवर बसलो होतो. मित्रांनो, पुढं काय घडलं कथेच्या पुढच्या भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. अंगुरी भाभी भाग दोन लवकरच सादर करणार आहे. तत्पूर्वी मी आपणास अशी विनंती करतो की कथा तुम्हाला नक्की आवडलीच असेल, त्याच्यामुळं कथेला लाईक करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असेल किंवा तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या सोन्याचा तिच्यासोबत कसा मस्त खेळ झाला, कसा कार्यक्रम झाला, मी तिला कसे गावरान दणके दिले, तिला कसं ठोकून काढलं, तिचा नवरा उठला की नाही, माझ्या मित्रांचं काय झालं, ती मलाच मिळाली की आणखीन काय झालं. कथा खूपच मस्त मजेमध्ये येणार आहे आणि खूप रंगणार आहे. त्याच्यामुळं आत्ताच कथेला लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.